मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यामध्ये अक्षरशः चालू वर्षी भयानक अतिवृष्टी झालेली असताना, पिकांची बागेची वाट लागलेली असताना, अशा अवस्थेत चार मंडळचं पंचनामे झालेले आहेत. नारे असो, पांगरी, आगळगाव, सुरडी, परंतु जे काही इतर सात आठ मंडळ राहिलेले आहेत, अशा बऱ्याचशा काही शेतकऱ्यांचे फोन आले. रामभाऊ काटेंचे, रवींद्र मुटाळ, पुन्हा गुळपुळीचे अपंगचे अध्यक्ष आपल्या संघटनेचे, जनहित शेतकरी संघटनेचे सूर्यकांत चिकणे, अण्णा काटे. परंतु या बाबतीत मान्य तहसीलदारांचं दुर्लक्ष आहे आठ मंडळावरती असं समजतंय. पाऊस एवढा झालेला असताना मान्य तहसीलदारांनी उघड्या डोळ्यानं पाहिलेलं असताना, अतिवृष्टी झालेली असताना, एकीकडे उस्मानाबाद जिल्ह्यात अतिवृष्टी झालेली आहे ती परभणीच्या कृषी अधिकाऱ्याला माननीय खासदार ओमराजे निंबाळकरांनी, कैलास पाटील आमदारने प्रत्यक्ष त्या अधिकाऱ्याला बोलून वस्तुस्थिती अतिवृष्टी झाली का नाही दाखवली. अशीच पद्धत तत्कालीन आमदार आदरणीय राजाभाऊ राऊत आणि सध्याचे भावी आमदार दिलीप सोपल साहेब, तत्कालीन आमदारांनी मागच हे करायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं, परंतु सत्ता आता त्यांचीच आहे, त्यामुळे माझ्या शेतकऱ्याला अडचण येणार नाही. राजाभाऊ राऊत पण यात लक्ष घालतील. त्यामुळे जाहीरपणे मी माननीय तहसीलदारांना विनंती करतो, येत्या आठ दिवसात या चार मंडळाचं मंजूर याचं खात्यावर तातडीनं नुकसान भरपाई माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करा. आठ मंडळाचं सुद्धा तातडीनं ते प्रोसेसमध्ये घ्या आणि त्याचा प्रस्ताव नुकसान भरपाईचा पाठवा, कारण पिकं आणि बाग फळ उत्पादक शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झालेला आहे. एकीकडे रानडुकरानं काही गावात थैमान घालून पिकांचं बागेचं नुकसान केलेलं आहे. वाघ आलेला आहे, सिंह आहे, बिबट्या, त्या ह्याच्यामध्ये शेतकरी हवालदिल झालेला आहे, घाबरलेला आहे. अशा अवस्थेत जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेबांनी तातडीने लक्ष घालून या बार्शी तालुक्याला येत्या चार दिवसात भेट द्यावी आणि या कष्टकरी शेतकऱ्यांचे अश्रू पुसावेत आणि वनीकरण विभागाला तातडीने आदेश करून लवकरात लवकर हा बिबट्या ताब्यात घ्यावा आणि शेतकऱ्यांचं होणार नुकसान. आज एका शेतकऱ्याला त्याच्यावरती हल्ला केला, जखमी केले त्याला, खरोखरच त्याचा जीव वाचला, आम्हाला थोडं बरं वाटलं, परमेश्वराची कृपा भगवंताची. परंतु या बाबतीत येत्या आठ दिवसात जर नाही निर्णय झाला तर महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं तातडीने राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची प्रत्यक्ष भेट घेऊन महसूल मंत्र्यांना भेटून आम्ही याचा पाठपुरावा करतोय आणि वेळ आली तर आम्ही बार्शी तहसील कार्यालयासमोर आठ दहा दिवसानंतर बॉम्बाबॉम्ब आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, कारण या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे ही शंभर टक्के नाही तर एकशे दहा टक्के खरं आहे. त्यामुळे लवकरात लवकर युद्ध पातळीवर याच्याकडे लक्ष देऊन राहिलेले आठ मंडळसुद्धा त्या प्रोसेसमध्ये घ्यावेत, अन्यथा मान्य तहसीलदार साहेबांना सुद्धा जाब विचारण्यात येईल.